मी नितेश हनुमंतराव पाटील. गेल्या पंधरा वर्षापासून मी काँग्रेस पक्षाचं कार्य करत असतो. मी सतत जनतेत कार्य करत आहे, सुखादुखात, विकास कामात. झाल्यावर नंतर मला पुन्हा विश्वास पक्षाने माझ्यावर टाकला. त्यानंतर माझी पत्नी महानंदा नितेश पाटील महिला राखीव असल्यामुळे त्यांना पक्षाने पुन्हा जबाबदारी दिली. पुन्हा निवडून आलो भरघोस मताने मी. नंतर मी चांगलं सतत कार्य करत होतो जनतेसोबत, सुखादुखात सगळ्या प्रश्नात. पुन्हा अजून विश्वास टाकला. माझा जनतेवर खूप विश्वास आहे आणि मला अजून दोन हजार पंचवीसमध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये माझी पत्नी महानंदा नितेश पाटील यांनी पुन्हा पक्षाने संधी दिली.
आपण ही देगलूर नगरपरिषदेच्या अ, नगरसेविकेसाठी आपण जी निवडणूक लढवत आहात, तर ही कुठल्या वार्डामधून ही निवडणूक लढवतात आपण?
हां, प्रभाग बारामधून बारामधून
प्रभाग बारा. म्हणजे याआधीही आपण अ, नगरसेविका म्हणून अ, काम पाहिलेले आहेत.
माझ्या वा माझ्या वार्डातून मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या अध्यक्षतेखाली विकास काम पहिला अगोदर काही नव्हतं, रस्ते नव्हते, पाणी नळाची व्यवस्था नव्हती, स्वच्छता नव्हती. हे सगळं मोगलाजी अण्णा यांच्या अध्यक्षतेखाली रस्ते झाले भर ऐंशी टक्के जवळपास. ड्रेनेजचे काम चांगल्या पद्धतीने झाले आणि नळाची योजना झाली चांगली, पाईपलाईन, आणि स्वच्छतेचे कामसुद्धा चांगलं प्रकारे चांगलं चालू झाले. आणि प्रशासकाच्या काळातसुद्धा आमचा विशेष वार्डावर लक्ष होता आणि जनतेचा माझा विश्वास आहे, पुढे बी मलाच विजयी करतील असं.
ताई, आपण अ, मागील निवडणुकीमध्ये निवडून आलात आणि नगरसेविका म्हणून काम पाहिलेलं आहात, तर एक महिला म्हणून ज्यावेळेस आपण अ, लोकांच्या समस्या सोडत होता, तर त्यावेळेस आपला काय अनुभव होता, कसा आपल्याला अनुभव आला, काय सांगाल आम्हाला?
नमस्कार, मी सौ महानंदा नितेश पाटील, राष्ट्रीय काँग्रेस पक्षांतर्गत दोन हजार पंचवीस नगर परिषद निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक बारा इथून मी थांबलेली आहे उमेदवार म्हणून. तरी या प्रचारादरम्यान माझं जे पाच वर्षापूर्वी जे झालेलं आहे विकास कामं, त्या त्याला म म्हणजे प्रभागातून चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे यावेळेस पण मी थांबते आणि जेव्हा मी प्रचारादरम्यान बाहेर पडते तेव्हा लोकांचा मला खूप चांगला प्रतिसाद आहे की झा जे मागचे झालेले विकास काम आहेत, जे की रस्ते, मक्तापूर रोड, रामपूर रोड असं जे काही रस्ते आहेत ते रोड चांगल्या प्रकारे झालेले आहेत, पथदिवे किंवा आणि ड्रेनेजचे कामं, यामुळं मला आत्ता जेव्हा मी प्रभागात फिरते प्रचारादरम्यान तेव्हा मला खूप चांगला प्रतिसाद आहे आणि मला निश्चितच असं वाटतं की यावेळेस पण माझा विजय नक्कीच आहे. लोकांनी तर मला चांगला, जनतेने चांगला प्रतिसाद दिला आणि जे मी काही कामं केले आहेत त्याविषयी लोकांचं म्हणजे सकारात्मक भूमिका आहे त्यांची माझ्याविषयी की बाबा चला आता यावेळेस झालेलं आहे की भारतीय काँग्रेस पक्षाने चांगले कामं त्यांच्या माध्यमातून नगर परिषदेने खूप चांगले कामं केलेले आहेत आणि आतापर्यंत ते करत पण आलेले आहेत आणि इथूनही पुढं करतील असं मला वाटतं.
काय वाटतं आपल्याला की आपण अ, मागे काही विकास कामं केलेला आहात आणि आता अ, दुसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहात, तर अ, आपल्याला अ, मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल आपण? ज्या ज्यावेळेस अ, मतदारांच्या गाठीभेटी घेतलात, अ, प्रचारासाठी गेलात त्यांच्याकडे, त्यावेळेस काय अनुभव आला, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल सांगायचं म्हणजे झालेल्या विकास कामाबद्दलच की जे रस्ते आहेत, नालीचे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो रस्त्यांचा होता आणि नाली की जे आता चांगल्या प्रकारे झालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी आपण जिथे की अंधाराच्या वगैरे आहेत ठिकाणी त्या ठिकाणी सगळे पोल उभे करून एल ई डी लाईट्स वगैरे बसवलेले आहेत. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद हा चांगला आहे की जे काही जे झालेली आहे ते जो विकास झालेला आहे त्याविषयी लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. तरी काही शिल्लक राहिलेले आहेत कामे, त्या ठिकाणी आम्ही पूर्ण पुन्हा करण्याचा प्रयत्न करू चांगल्या प्रकारे.
म्हणजे नव्याने आणखीन काही अ, विकास कामांचा आपण आ- आराखडा तयार केलेला आहे का?
सकारात्मक भूमिका आहे माझ्याविषयी त्यांच्या. तरी यावेळेसही आम्ही पुन्हा प्रयत्न करू की नीलमवार साहेब आणि आम्ही दोघं तिघं प्रतिनिधी उमेदवार आम्ही तिघं पद मिळून आणखी पुन्हा चांगल्या प्रकारे जनतेची सेवा करण्याचा आम्हाला संधी भेटेल असं नितेश पाटील भोकसखेडकर हे पण माझ्यासोबत सहकार्य करतील मला आणि पुन्हा एकदा आम्ही राहिलेले विकास कामे उर्वरित पूर्ण करण्याचा निश्चितच प्रयत्न करू. प्रभाग क्रमांक बारामधील पूर्ण उमेद माझं रिक्वेस्ट आहे सगळ्यांना मतदात्यांना की त्यांनी पुन्हा एकदा मला विजय करून द्यावे, पुन्हा एकदा विकास कामं करण्याची संधी द्यावी. मी आणि नीलम वारताई आणि आमची पूर्ण टीम की दोन्ही तिन्ही उमेदवार आम्ही पुन्हा एकदा विकास कामं करण्याचे निश्चितच प्रयत्न करू. जनतेला माझी विनंती आहे यावेळेसही त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त मताने बहुमताने विजय करून द्यावा. माझ्या प्रभागातील ज्येष्ठ, प्रतिष्ठित आणि तरुण वर्ग की जे मतदाते आहेत त्यांना माझी मनापासून विनंती आहे की त्यांनी पण यावेळेसही आम्हाला मदत करावी आणि आम्हाला जास्तीत जास्त मतांनी बहुमताने विजय करून द्यावा आणि आमचा जे काही राहिलेले काम आहेत त्याची आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यावी ही नम्र विनंती.